नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या 15 डिसेंबरपासून Vachan dile tu mla ही मालिका दाखल होत आहे. या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अनुष्का सरकटे हिच्यासोबत अभिनेता इंद्रनील कामत आणि ज्येष्ठ अभिनेते मिलिंद गवळी हे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. आता या मालिकेतील इतर काही कलाकारांची नावं देखील समोर आली आहेत. यामध्ये आता झी मराठीच्या लागिर झालं जी या मालिकेत जेडी हे पात्र साकारून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री kiran dhane ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. किरण ही या मालिकेत दिव्या जहागीरदार ही व्यक्तिरेखा साकारताना दिसणार असून दिव्या ही या मालिकेची प्रमुख नायिका ऊर्जा हिच्या मोठ्या बहिणीची भूमिका साकारणार आहे. ती खूपच स्वार्थी आणि श्रीमंतीचा हव्यास असलेली आणि पैसा आणि भौतिक सुविधांसाठी जहागीरदारांच्या मोठ्या मुलाला फसवून त्याच्याशी लग्न करणारी अशा स्वार्थी महिलेची भूमिका साकारताना दिसणार आहे. kiran dhaneने या अगोदर स्टार प्रवाहच्या उदय ग अंबे या मालिकेत देखील काम केलं होतं, परंतु ही मालिका अल्पावधीतच बंद करण्यात आली होती. यासोबतच तिने काही चित्रपटात देखील महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर Vachan dile tu mla ही मालिका येत्या 15 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.